नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज 61 फाटीचे जुने माळशिरस हिंदकेसरी मैदान पार पडत आहे. मंडळी, या 61 फाटी माळशिरस हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका घरणिकीचा राजा हिंदकेसरी बकासूर तसेच रणजित निंबाळकर सरांचा सर्जा देखील आला आहे. तर मंडळी, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया नक्की सर्जा, बकासूर व घरणिकीचा राजा कोणत्या गटामध्ये पळणार आहेत ते. तर मंडळी, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमाळ यांचा नवम हिंदकेसरी बकासूर व रणजित निंबाळकर सरांचा हिंदकेसरी सर्जा गट क्रमांक 14मध्ये तास क्रमांक 4मध्ये पळताना दिसणार आहेत. तसेच मंडळी, आपल्या सर्वांचा लाडका घरणिकीचा राजा व चिक्या गट क्रमांक 37मध्ये तास क्रमांक 3मध्ये पळताना दिसणार आहेत. तर मंडळी, व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन.